श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाने भरलेला आला आहे. या आनंदाच्या दिवशी तुम्ही जी काही सेवा मनोभावे करत आहात ती परमेश्वर स्वीकार करतो, तुमच्यासाठी आनंदाचे क्षण देतो आणि तुम्हाला तुमच्या जीवनात हवे असलेले आनंद प्राप्त करून देणारे आशीर्वाद प्रदान करतो. कधीकधी तुम्हाला असे वाटते की त्या गोष्टी माझ्या हाती नाहीत, मग मी काय करणार? तर आता चिंता करू नका, काळजी करू नका. लवकरच तुम्ही त्या आशीर्वादाने भरल्या जाणार आहात. जिथे जिथे तुम्हाला काही त्रास झाले आहेत, जिथे तुम्हाला आजपर्यंत काही गोष्टींचा अभाव जाणवला होता, तिथे आता तुमचा अभाव दूर होऊन तुम्हाला अधिक प्रगती, अधिक आनंद आणि अधिक उत्साहाने भरणारे तुमच्या घरातील वातावरण असेल. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात ती अद्भुत प्रगती पाहाल, जिथे तुम्हाला अधिक आशीर्वाद, अधिक आर्थिक संपन्नता प्राप्त होणार आहे. विसरून जा मागील काळाला, ज्यात तुम्ही त्रास, यातना आणि संघर्ष पाहिला आहे. पण आजपासून तुमच्यासाठी तो सर्व काही संघर्ष संपवण्यात येणार आहे. देवाची अद्भुत कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. जिथे तुम्हाला काही काळजी होती, जिथे तुम्हाला काही त्रास होता, तो आता निघून जाण्याची वेळ आली आहे. देव तुमच्यासाठी एक नवीन दरवाजा उघडत आहे. तुम्ही जर त्यावर ठोठावू इच्छिता तर आत्ताच होय, मी ठोठावत आहे, मी प्रयत्न करत आहे असे टाईप करा. कारण देव तुमच्या प्रयत्नांना पाहतो आणि तुम्हाला त्याचप्रमाणे आशीर्वाद देतो ज्या ठिकाणी तुम्ही प्रयत्नरत आहात. जो कोणी प्रयत्न करतो तो यशाकडे वळवला जातो. बाळा, तूही यशाने भरणार आहेस, आनंदाने भरणार आहेस. माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुझे ताण, तणाव आणि संघर्ष कमी करणारा, तुझे मनोबल तुला प्रदान करणारा हा दिव्य संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा समजून जा की तुझ्यासाठी देवाने मोठा आशीर्वाद पाठवला आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहेत. विसरून जा की मागील काळात तुम्ही काही त्रास पाहिले आहेत, पण आता मात्र तुम्हाला ते सहन करण्याची आवश्यकता नाही.
देव तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंदाला पूर्ण करतो आणि तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद प्रदान करतो. तुमच्या मनातील काही गोष्टी पूर्ण होतील. तुम्हाला काहीतरी भेटवस्तू आज कुणाकडून मिळणार आहे, त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. त्या भेटवस्तूला प्राप्त केल्यानंतर तुमच्या मनाचा आनंद मी बघणार आहे, मी पाहणार आहे. मी तुमचा परमेश्वर आहे. तुम्ही मला माऊली रूपात पाहता, मला तुम्ही दैवी रूपात पाहता. मी तुमचा गुरु आहे. तुमच्यासाठी योग्य मार्ग दाखवतो, तुम्हाला उंचावतो आणि तुमची प्रगती देखील घडवून आणतो.
देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी सर्वोत्तम मार्ग निवडून देत आहे. जर तू ते शोधण्याचा आज देखील प्रयत्न करत आहेस तर तुझ्यासाठी नवीन संधी जोडल्या जात आहेत. विश्वास ठेवा आणि प्रयत्न करायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, लक्ष इकडे पुरव. मी जे काही तुला आज सांगत आहे ते फार महत्त्वाचे आहे. काही दरवाजे मी बंद करणार आहे, कारण ते तुमच्यासाठी योग्य वेळेवर बंद केलेले हवेत. जिथे तुमच्यासाठी कुणीतरी नकारात्मकता पाठवतं, जिथे तुमच्यासाठी कोणी नकारात्मक विचार करतं किंवा तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतो, त्या द्वारांना मी तुमच्यासाठी निरंतर बंद करणार आहे आणि तुमच्यासाठी ऊर्जावान आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही शक्तीसह पूर्ण व्हावे. तुम्ही आशीर्वादित बाळ आहात. विश्वास ठेवा की मी तुमच्यासाठी कधीही दूर गेलेलो नाही, तर सतत तुमच्या जवळ आहे. तुम्ही आभास करू शकता की आज तुम्ही थकले असाल तरी या संदेशामुळे तुम्हाला आनंद मिळेल. तुम्हाला ती पवित्रता तुमच्या संपूर्ण वातावरणात जाणवेल. जेव्हा जेव्हा तुम्ही माझे बोल ऐकाल तेव्हा तेव्हा तुम्ही उत्साहाने भराल, तुम्ही आनंदी व्हाल आणि तुमचाच विजय निश्चित केला जाईल.
स्वामी माऊलींचे असेच दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी श्री स्वामी समर्थ संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मनातील भावना व्यक्त करा. स्वामींना प्रार्थना करा आणि स्वामींचे नाम जप करत राहा. त्यामुळे तुम्ही अधिक जीवनात स्थिर आनंद प्राप्त कराल. स्वामी कधीही एकदा भक्ताचा हात धरला तर पुन्हा कधीही सोडत नाही. त्या भक्ताला अंधारातही प्रकाश दिसू लागतो आणि तो त्याच्या उज्ज्वल भविष्याची इच्छा व्यक्त करू शकतो. तुम्ही तुमची प्रार्थना करा, तुमच्या इच्छा देवांपुढे प्रगट करा. आज देव तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण केल्या जातील. सुख समाधानाने जीवन आनंदाने भरले जाईल. तुमच्या कुटुंबात आनंदी आनंद येईल. आणि सध्या तुमच्या परिस्थितीला तुम्ही नावे ठेवू नका, कारण जे काही देवाकडून प्राप्त आहे ते सर्व काही देवाच्या इच्छेनेच तुम्ही प्राप्त केले आहे. तुमच्यासाठी देव नवीन संधी पाठवतील, त्याचा विचार करा, त्यासाठी प्रयत्न करा आणि त्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.